हिवाळा चालू झाला की पातीच्या लसणापासून तयार होणारे आयते हे आवर्जून करावेसे वाटतात. हिरवेगार, मौसूद आणि चवीला अगदी उत्तम असे आयते हे खूप छान लागतात. नमस्कार, मी अंजली, Anjali's Home Diary आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आहे. तर या पातीच्या लसणाचे आयते मी कशा पद्धतीने करते हे आज मी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे तांदूळ घेणार आहे. मी इथे साधारणतः 1.5 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. त्या तांदळाला मी छान स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून त्याला रात्रभर भिजायला घातलेलं आहे. कमीत कमी 4 ते 5 तास तरी हे तांदूळ भिजायला हवेत. मला हे आयते सकाळी बनवायचे होते, त्याकरिता मी हे तांदूळ रात्री भिजायला घातलेले आहेत. तर हे तांदूळ बारीक करताना आपल्याला त्यात पातीचं लसण, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, मिरच्या तुम्हाला तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार घ्यायचं आहे. त्यानंतर थोडे कढीपत्ता, कोथिंबीर आणि थोडे आलं यात आपल्याला घालायचं आहे. तर आता आपण हे तांदूळ ह्या साहित्यासकट आपण बारीक करणार आहोत. तर मी हे बारीक करून घेते आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढे तांदूळ यामध्ये आलेले आहेत मी तेवढे घेतलेले आहेत आणि बाकी जे साहित्य आहे ते मी सगळे यामध्ये घातलेलं आहे. उरलेले तांदूळ मी यानंतरच्या याच्यामध्ये घालणार आहेत, त्यामध्ये साहित्य टाकायची गरज नाही. किंवा आधी तांदूळ बारीक करून त्यानंतर मग हे साहित्य बारीक केलं तरीही चालेल. तर आता मी हे तांदूळ आणि हे साहित्य बारीक करून घेते आहे. एकदा वाटण केल्यानंतर मी त्यामध्ये थोडं जिरं घातलं आणि मग परत त्याला मिक्सरमधून फिरवलेलं आहे. तर हे बारीक केलेलं बॅटर मी एका पॉटमध्ये काढून घेते आहे. उरलेले तांदूळ पण आपण यामध्येच आता बारीक करून घेऊयात. याच पॉटमध्ये मी थोडं पाणी घालून त्याला लागलेलं बॅटर काढून घेते आहे. तर हे बॅटर तयार झालेलं आहे. बॅटर हे आपल्याला थोडंसं पातळच ठेवायचं आहे. जर ते घट्ट झालं असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडं पाणी घालून त्याला पातळ करू शकता. हे एवढं पातळ घेतलेलं आहे. हे बॅटर बाजूला ठेवून या आयत्यांबरोबर खायला आपल्याला बटाट्याचं भरीत करायचं आहे. हे आयते साध्या लोणच्याबरोबर देखील खायला अगदी मस्त वाटतात. यासोबत खायला बटाट्याचं भरीत करणार आहे. तर त्यासाठी मी पॅनमध्ये तेल तापवलेलं आहे. त्यात जिरं, मोहरी, मिरचीची पेस्ट घातलेली आहे आणि कांदा घातलेला आहे. त्याला थोडं फिरवून त्यामध्ये नंतर मी कढीपत्ता घातलेला आहे, थोडी सोप, मग त्यामध्ये फ्रेश मटार घालूयात. त्यानंतर थोडी हिंग, तिखट, हळद, धणेपूड, तुम्हाला मसाले यामध्ये घालायचे आहेत तुम्ही ते घालू शकता. त्यानंतर यात मी बॉईल करून टाकलेले बटाटे टाकलेले. वाटण तयार करायला चालू करायच्या अगोदर मी हे बटाटे बॉईल करून घेतलेले होते. तर याला छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला ज्या पद्धतीने बटाट्याचं भरीत करायचं असेल तुम्ही तसं करू शकता.
हे छान मिक्स झालेले आहेत. वरून कोथिंबीर टाकूया आणि हे बटाट्याचं भरीत अगदी तयार आहे. त्यानंतर आपण इकडे या बॅटरकडे वळूयात. तर यामध्ये मी आता मीठ घालते आहे. मग याला छान मिक्स करून आपण आयते तयार करायला सुरुवात करूया. तर इथे मी पॅन तापायला ठेवलेला होता. पॅन हा छान तापायला हवा. त्यानंतर मी त्याला थोडंसं तेल लावून घेते आहे, जेणेकरून हे बॅटर याला स्टिक व्हायला नको आहे. हे पातळच असतं, त्यामुळे आपल्याला याला चम्मच फिरवायची गरज नाही आहे जास्त. आपण त्याला फक्त असंच टाकल्यानंतरच ज्या शेपमध्ये पसरेल त्या शेपमध्ये पसरू द्यायचं. नंतर याला छान वरून तेल लावूया आपण, त्याला छान पसरून घेऊयात आणि याला छान एका साईडला शिजू देऊया. शिजायला फार वेळ लागत नाही, पण स्टिक होण्याची भीती असते, त्यामुळे याकरिता तुम्ही नॉनस्टिकचाच शक्यतोवर वापर करा. तर हे तव्याला अगदी चिकटलेलं नाही आहे, छान निघतं आहे इझिली. तवा छान गरम झाला असेल तर ते अजिबात चिकटणार नाही. तवा छान गरम करून घ्यायचा. तर याला मी दोन्ही बाजूनी शिजवून घेते आहे. याला दोन्ही बाजूनी शिजवलेलं नसलं तरीही चालतं, एकाच साईडनी शिजवायचं, छान शिजतो तो. आता पहिला असल्या कारणाने मी त्याला दोन्ही साईडला शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर करणारे मी आयते फक्त एकाच साईडला शिजवून घेणार आहेत. तर हा दुसरा आयता मी टाकलेला आहे, तो करून दाखवते आहे. छान जाळीदार होतो आहे, छान जाळी पसरते आहे त्याला. तुम्ही बघू शकता त्याला जाळी आलेली दिसते आहे. त्याला छान तेल लावून याला मी एकाच साईडला छान शिजू देते आहे. झाली तर दोन्ही साईडला शिजवायची अजिबात गरज नसते, एकाच साईडनी छान तो शिजून जातो. तर याला मी एकाच साईडनी शिजवते आहे. हा बघा, आपला हा दुसरा आयता अगदी रेडी आहे. तर असेच मी बाकीचे आयते तयार करून घेते आहे.
मस्त असे आयते तयार झालेले आहेत. छान जाळीदार आणि मऊसूत असे झालेले आहेत. तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.